संपतराव काय ना काय ना सकाळीच फोन केला म्हणून तुझ्याशी काम येतो, मग काय ना का ना बघतो चला फोन बिन तरी करून पाहतो संपतरावला. काय ते एवढं आटाकले सारखाच फोन करून राहिले. मग फोन करू शकते बाहेर सांगू राहिले त्याचं, मग काय झालं काय जाऊ येईन तू आता. मला म्हणे येतोच तू गाडी घ्यायची शिरपतराव.
ये. चला आपण पहिले भेटून घेऊ, काय म्हणतो काय नाही. हं? काय शिरपतराव, काय चिंता करू राहिली एवढी?
काय तू फोन केला म्हण येतो येतो लई टाईम केला याला.
हा आयला होतं बाबा, आता विषय असा झाला, मध्ये आलो ते मध्ये कोणीतरी गचकलं वाटतं, फाशी घेतली त्या नाऱ्यानं.
हा का का हो?
हा काय माहिती आता घरगुती झगडे.
त्याची बायको लय ताईट बा, बायकोला फाशी घेतली त्यानं.
हा ना, बायकोमुळंच का?
हां तिची बायकोच फाटर आहे, ते ते द्या कॉलच त्यांना किती फाशी मग काय होतं फुकट फाशी.
आयला बायलाच काय करावा. हा का, सापडलं वाटतं काहीतरी. हा ना, घावलं.
बरं जाऊन मरतो तो काय काम आणलं होतं तो नारे गेला चुरी तिकडं
माझा असा विचार चालू आहे, आपलं लग्न संगच होईल, मान्य आहे ना
सांगत लग्न झालं. हां
भाऊ? एकदम.
14 वर्ष लागलं आपल्याला आता ये 1 तारखेपासून.
हा 14 वर्ष झालं. तर कसं आहे घरी सगळं काही व्यवस्थित आहे ना?
हां बरे
माझं बदली करायची विचार चालू होता बा.
बदली
बदली करून टाकू आपण.
आपले महिना घरी एका महिन्यात लग्न होईल नाही.
हा
पण तू म्हणतो पण महाबायकोनं ऐकलं पाहिजे.
हा
माझ्या बायको किती ऐकते तुला माहिती ना.
हा ते आहे म्हणा, पण मग एकदा त्यांना विचारून पाहिलं काय हरकत आहे.
नाही मी कटाळो भाऊ, वापरू वापरू मी कटाळो, आता मला नकोच वाटते.
नाही मी बी लय कटाळा, लय काम काढते लय. नाही नाही तशी आहे व्यवस्थित आहे, टापटीप आहे. तू जास्त काम काढते वाटतं ना?
हां नाही लय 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 जाम झाली आता, लय जाम झाली.
हां हा ना, पण तू घाबरू नको, माझ्याकडे दिली ना तू, मी तरी अशी चकाचक चकाचक बनवून पाठवून दिली तुला डायरेक्ट डायरेक्ट नवी.
हा का विचारून तरी पाहतो मग तिला, विचारून पाहतो.
हा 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 हां
मग ऐकलं तर ठीक बघा, नाही तर मग ती ना एखादा आम्हाला ती मग मला सट करी कधी मध्ये पिऊन आलो ना मला सट करी ती.
माझे हा ना, माझेवाले ऐकणार नाही ती, नाहीच म्हणाल ती. पण मग तुला काय करायचं, मी आहे ना, मी सांगाल त्याला का आपल्या अशी लग्न सोबत होईल आणि सोबतच भेटेल आपल्याला.
नाही नाही तू मला बदली करायची तर माहीत काय म्हणाय नाही, मी तर हौसा ना करी.
हा हा ना, जाऊ दे मग.
मी लय कटाळलो आता, लय कटाळलो.
हा पण तू पाय तुझा विचार घे एकदा तुझ्या मंडळीचा.
विचार घेतो ना मग हा जर म्हणली ना तर काय बदली बदली करायला काय हरकतच नाही.
हा मी पण विचारतो तिला. हा लगेच आजची आज लगेच बदली. हा आजची आज बदली करून टाकू, आजची आज बदली करून टाकू.
हां हां माहिती तुझ्या कानू घालून तू तू माझ्या कानू घाल, काय अडचण नाही.
हा लई पण एकदम अशी भारी दिवशी ना मायवाली, कोणाला वाटणारच नाही 14 वर्ष झाले मग.
नाही मा वापरले भारी, मा वापरले भारी.
हां हा का,
मी एकदम व्यवस्थित वापरतो.
मग वरून दिसते ना खराब दिसते बा.
हां वापर एकदम भारी.
हा का, बरं चाल, मी विचारतो.
तिची वाद वरून ठेप नाही, नाही तर आतून आहे ना लय भारी.
हां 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 बरं आता असं कर, तू बी विचार मी बी विचारतो.
चालेल,
जर हा म्हणले ना आज संध्याकाळीच लगेच फायसलाच करून टाकू.
फैसलाच करून टाकू. हां हां, फक्त एक महिना महिना बघ बघ ती एक महिनाभर.
येऊ का मग? हां मग माहिती त्याला काय आपली हाऊस झाली का झालं.
हा ये एक एक महिनाभर.
तुझी तुझ्याकडं, माझी माझ्याकडं.
हा चालेल, ये एक एक महिन्याच्या पुढे एक महिने.
एक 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 महिना आपण. हा नाही मलाही राहत नाही बरं का, मला म्हणजे असं 24 घंटा पाहिजे, जवळच पाहिजे.
बरं बरं चालेल,
पण जाऊ दे आता, काय म्हणते ना, काय जाऊ दे का ठेवून.
पाहतो विचारू.
हा मग काय झालं तर झालं, थोडंसं बदली होईल नाही का आपल्या बी असं.
हा ना, <laughs> सासऱ्यानं दिलं आपल्याला हौसा ना.
येऊ का मग? हा.
<laughs>
आणि बरं आपल्या दोघांशी शिकवायला माहिती पडतो हिचं, पण लोक पाहतील ना बाबा, दिसल ना लोकायला बी आयला वैशी ना बदली केल्या.
नाही नाही, या काना त्या काना नाही परत. मग त्यांना म्हणा मित्र पण आमचा तेवढा आहे मित्र.
हं हा नाही जा दे, लोकांचं काय बनाव घ्यायचं यायला, आपलं आपली मर्जी आहे. मग हा
बाय पण तू कधी पण तोच वापरायचे, दुसऱ्या लोकांना हात लावून द्यायचं नाही, नाही तर आपलं एवढं वाईट नाही बघ.
मीच वापरील. हा ते लावू देणार नाही मी, हा सुद्धा लावू देणार नाही.
मी घेऊन येईन लगेच, हप्त्यात घेऊन येईन.
हा नाही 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 शक्य आहे का, तू बी तसंच करायचं, तू स्वतःच वापरायची.
हा
हा येऊ मग.
हा,
हो चाल.
काय करते रे?
काय आवडतंय घरातलं?
ऐक ना, त्याला आवरायचं राहून दे मरते.
हा.
तुझ्याशी लय महत्वाचं बोलायचे आज.
बाई काय हा माणूस मध्ये झाला आणि पडलंय.
भांडे फोडीचीच तू सारखी हांडाय फोड, भांडे फोड.
हा सारखं तुमचं काय राहतं मध्ये मध्ये. हा बोला, काय म्हणताय?
खाली बस, तुला एक महत्वाचं काम सांगायचे.
एवढं महत्वाचं काय आहे बाई, कामं सोडून बोला.
मी काय म्हणतो, कोणी ऐकत नाही ना?
हा नाही बोला. हा.
तो सांप्या नाही का,
हा कोण सांगते हो?
सांप्या नाही का वार चाळीचा?
हा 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 तो.
हा त्याचं ना आपलं लग्न एका महिन्यात नाही झालं, त्या नाचावर मारामार झाला त्या पोरांच्या आपल्या वरातीमध्ये.
हो. हा. हा.
तो संप्या.
तो संपे का बेवडा?
हां, आणि बेवडा नाही, आता नाही पेतो, लग्नाच्या आधी पेत होता.
हा का पहिले? हा.
बायको भेटा म्हणून तो पेत होता, आता बायको भेटला म्हणून तो प्याचं बंद झालं, माळकरी झालाय तो.
हा असं.
बरं तुला एक विचारायचं, तुला विचारू का नको?
काय विचारता असं?
आमच्या दोघांचं ठरलं, आपलं लग्न दोघांचं, त्याचं आणि आपलं एका महिन्यात झालं.
काय ठरलं? हो.
हां, मग मी त्याला सांगितलं तू माय वापर मी तू वापरितो.
काय माणूस काय पागल झालं का काय? येडा काय बिदरलं का काय? डोक्यात पागलपणा करायला लागले, येडे झाले का? काय वापरायला लावता?
ए आता किती दिवस झाले कटाळ येतो,
काय कसला कटाळा येतो तुम्हाला?
एक एक वापराय कटाळ येतो.
काय एक एक वापरायला?
हां,
मग काही रोज नव्या नव्या आणता का काय घरात?
अरे आलटून पलटून घेऊ म्हणलं, आलटून पलटून तो काय चुकलं?
बाई हा माणूस तर खरंच आता बधीर झाला ग, माझ्या डोकं फोडून घ्यायची वेळ आली. अरे बाबा हे काय लावलं?
एवढे दिवस नाही बघ, एक महिना महिना तिची मी वापरणार, माहिती तो वापरणार, बाकी काय अडचण नाही.
एक महिना?
तुमच्या डोक्यात काय पाणी बिणी झालं का काय?
कुठं पाणी झाले? पाणी पाणी पितोय मग डोक्यात पाणी असतं, मला पियाची गरज नाही.
का बटाटे सडले? बटाटे मग बटाटे सडले का?
बटाटे सुद्धा नाही सडले. पण तू काय अडचण, तुला काय अडचण आहे?
मग मला काय अडचण आहे?
तुला काय अडचण आहे?
ह्या माणूस आहे ना इतका बधीर आहे, इतका बधीर आहे ना, असा नवरा नोकर आहे परमेश्वरा कोणाला. डायरेक्ट म्हणतो आदला बदली.
त्या मामाने दिले, मी फार कंटाळून गेलो तिला, फार कंटाळून गेलो.
कोणाला?
मी कंटाळलो ती.
कोणाला कंटाळले ते सांगा.
आता जाऊन सांगू दे, तुला काय एवढं कळत नाही का कोणाला कंटाळा असेल?
कोणाला? मला कंटाळले? मला का?
नाही तसं नाही काही म्हणा, पण खरंच मला कंटाळा आला तिचा.
मग बाप रे बाप, या माणसाला आता मी जाते माझ्या वडिलांना सांगते आणि भांडण फोडून देते आणि चालली मी माझ्या वडिलांना सांगते आणि तुमची वाटच लावायला लावते मी आज आता.
बांडे पुढे काय काय करते? ए ए तू इकडे इकडे मी काय म्हणतो, तू काय
नाही नाही, मी वाटच लावायला. काय बदलायला लावता तुम्ही? काय बदलायला लावता?
पण तुला काय अडचण आहे?
काय
अरे तुला वडील जाऊ दे, तू इकडे पळू नका बाहेर.
का बरं पळू नको?
लोक बाहेर आहे का तू खुशाल बाहेर लोक आपल्या तिथे धिंगाणा दाखवायला.
का बरं? मी लोकांना सांगते आता.
पण तुला काय अडचण, काय अडचण आहे, काय अडचण आहे?
काय अडचण आहे? कस का? बापरे, हे माणूस आहे का काय आहे? आम्ही डोक्यात दगड घालन तुमच्या नाही तर माझ्या. हे असं बोलू नका परत.
हा तिची तू हौसाने द्यायला तयार झालाय, हौसाना.
हौसाने द्यायला?
हा
हा घेऊन या मग त्याची, आणि मग मी बघते ती कोणती इथं.
मला मला तो म्हणतो तो वापरले भारी, तू माय वापर.
हा हा का?
मग तुला काय अडचण झाली?
मला अडचण झाली बाई बाई. अरे बाबा, मला चक्कर येऊन पडायची वेळ आली आता.
नाही चक्कर येऊन काय पडत?
नाही नाही, आता माझं डोकं फिरलं, या डोक्यात काय घालून घेऊ
अरे यायला तू लई अड्यावानी करते भाऊ.
मग
पण तुला काय अडचण आहे?
काय अडचण आहे? घडी घडी तो शब्द काय अडचण आहे, काय अडचण आहे हे बोलून चालेल का? मी दाखवते आता काय अडचण आहे तो.
एखादी हौसा, एखादी हौसानं म्हणा माझ्या नवऱ्याची इच्छा आहे ना, बरं मग करू तसं, काय अडचण आहे तुला?
मी दाखवते आता काय अडचण आहे ते. हा हा का? असं करायचंय का? आणा त्या संप्याला गंप्याला कोण कोण आहे ना तुमचे सगळे आणा इथं उचलून, मग त्यांना सांगते मी.
थांब मी साहेबाला फोन करतो, थांब.
संप्याला काय फोन करता?
हॅलो संपतराव, तू झाली कबूल? ही नाही माहिती ना बाबा. अरे काय एक महिना बोलता बोलता लिहून जातोय.
अहो काय काय ते संपतराव गणपतराव, संपतराव गणपतराव, त्यांना म्हणा इकडे या, इकडे या, मी बोलते त्यांच्यासोबत.
बरं तू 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 येऊन जा बरं घरी. येणार नाही बरं बस, ये तू बस, ये येऊन राहिले बस.
या म्हणा, या लवकर या म्हणा, त्यांची वाटच लावते मी आज.
हा येऊन राहिले, येऊन राहिले बस. नाही त्याला नको काय बोलू, तू मला जीवाचा जीवलग मित्र आहे.
का काय नको बोलू? हा का?
हा
आणि तो बरा त्याला.
ए, का बरं दाराचं नाव घेतलं रे? हा
आला बाई, नाव घेतो झालं बस.
तयार झाली का?
याले संपतराव.
नमस्ते. इथून तर पार इथपर्यंत,
हा, पप्पा पा पा मा म्हणलं की तू
का बरं, का बरं, का बरं असं
इथून पार इथपर्यंत तुम्हाला नमस्ते.
का बरं?
संपत भाऊ इथं भेटले, परत जा भेटू
हा हा
माझ्या बायकोला खूप माणुसकी, खूप माणुसकी.
नका.
ती उदा नाही अशी पहिले नमस्कार करते माणसाला.
हा हा,
हा, पण पहिले अशी नव्हती घालायची, पहिले अशी घालायची.
आता इथून घालते ना,
यो यो,
हा
आता इथून घालते.
का बरं पण मग का बरं असं सांगितलं ना?
सांगितलं बघ तिला. येस बघ, येस आपल्याला का येस.
हा हे का?
हां
हा वहिनी कस काय आमचा प्रस्ताव कस काय आवडला ना?
आहो तुमच्या दोघांना असं मारत मारत डायरेक्ट गावातून वरात काढावा, इतका भारी प्रस्ताव तुमचा.
मी काय म्हणतो, आपली फार पेपरला बातमी यायला बसली.
हा म्हणून
विषयच नाही.
हा पेपरला
सांगते,
अहो वहिनी
बातमी.
तुमची बोलवा इकडं, मग ती आणि मी तुमची कशी वरात काढतो दोघ जण आम्ही.
नाही, आमचं प्रेमाचं लय असं आहे, आम्ही शाळा सुद्धा आहे ना, आम्ही वय आदली बदली
बघा
ऐ ऐ जाऊन दे मर्दी, पण तू वापराय कशी काय?
करून टाकायचो. हा यायला वापरायला म्हणजे अशी भारी ना, नुसतं बसलं ना हा असं नुसतं गुदगुल्या होत्या.
नाही का?
हा
बघितलं का?
हा,
अहो मी समोर बसलेले, जरा थोडी लाज धरा बोलण्याची.
नाही नाही, माई जाम झाली.
काय बोलताय तुम्ही? गुदगुल्या होता, हे होतं ते होतं, डान्स बी करायचं ना असं तिच्यावर मग.
नाही चांगलं आहे ना, पाहिले मी आता व्यवस्थित
बघा
हा
आहे.
नाही माई जाम झाली.
अहो तिच्यावर डान्स करायला लावा, उभं राहून असं डान्स करायचा म्हणा, नागिन डान्स.
वहिनी काय बोल राहील नेमकी?
ते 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 डोक्यातून जायला ते.
वहिनी तुम्ही कशाला नाही म्हणता, तुम्ही हात म्हणा.
अहो कशाला हा म्हणू मी? का बरं हा म्हणू?
हो
बघ तो काय दुखलं, तो काय दुखलं, तो काय दुखलं?
का दुखलं म्हणजे? का दुखलं म्हणजे कस काय?
मग आमचं ठरलं ना दोघांचं.
बरं काय बाई वहिनी, 14 वर्ष झालं ना आपल्या लग्नाला, एक वापरून वापरून कंटाळा येतो ना.
हा मग बापरे, हे बी माणूस तुमच्या दोघांच्या डोक्यात काय बटाटे सोडले का हो?
नाही माणसाला वाटतं का नाही दुसऱ्याची?
मला मला दुसरी वापरायला माझी तिला खूप मजा येते मला.
मला वाटतं वहिनी कधी कधी.
अहो ते बधीर झालं, तुम्ही बधीर झाले,
हा नाही
तर काय विषय एवढं,
ते माणूस बधीर झाले. ए करू करू तुम्ही बधीर कशात झाले?
काय विषय द्यायचं एवढं? अहो, झाली इच्छा तर झाली, त्याच्यात काय.
बापरे, सारखे झाले तुम्ही दोघ जण एकदम सारखे
तर काय सारखं.
अहो वहिनी
झाले. सारख्याला वारकेन, काय म्हणतात ते शेजाराला झोपडे का काहीतरी आहे ना ते
बरं मी काय म्हणतो, ये एक काम करतो मी, केवल्यात घेऊन येतो, केवल्यात घेऊन येतो.
हा हा आणली मी बाहेर उभी आहे.
आणले.
हा काय दाखवायचं काय त्याच्यात?
चला मला दाखवा, मला दाखवा ना कोणती आहे. अहो मला दाखवा ना कोणती आहे.
अहो वहिनी रोज आणत असतो मी.
रोज घेऊन येता बाहेर? आणि
मग
बाई ओ वहिनी काय म्हणतो वहिनी,
तुम्ही बाहेर भेटता? अहो तुम्ही बाहेर भेटता? बापरे, अहो तुम्ही बाहेर भेटता?
वहिनी तुम्ही काय बोलता?
हा मग त्याच्यावर घेऊन,
आणि हा माणूस काय घेऊन येतो बाहेर रोज?
उभी बाहेर.
त्याच्यावर घेऊन येतो.
बाबो तुमच्याकडे पाहते मी आता.
हो हो वहिनी, अरे वहिनी काय झालं वहिनी?
बाहेर तर कुठं काय दिसेना
ओ वहिनी,
अरे कनी
बाई.
हा
अहो कुठं काय,
एवढं कुठे येड्यापाना.
वहिनी काय झालं? वहिनी कुठे घेऊन चाललं?
अहो कुठं काय, मला बघू
हा
कुठे घेऊन चाललं?
द्या ना
वहिनी ही काय उभी आहे, ही काय उभी करेल?
अरे काही येस ना.
बाई.
हा काय
दोघं पण काय तुम्ही. सॉरी बाबा, गाडी म्हणायचं गाडी.
मग आमचं तेच चालू आहे आता, 14 वर्ष झाले,
मग आम्ही काय होतं
हा गाडी म्हणायचं असं.
14 वर्ष झाले मग.
बरं का रे, आपण तुझ्या भावाच लग्नाला गेलो, तिनं किती तेल घालतं 300
हा तिने कोणी?
वहिनी ही इतकी भारी आहे ना,
आपल्या गाडीनं.
हा
नुसतं बसलं तर मला गुदगुल्याच होत्या. आता माझी इच्छा नाही, पण आता मित्रासाठी काय आता इलाज नाही, करावं लागत.
अहो मग तुम्ही सरळ सोपं सांगायचं ना, वहिनी माझी गाडी, आरची सारखी माझी गाडी असं म्हणायचं ना तुम्ही.
हा मग गाडीच बदलायची आहे.
हा अहो तुम्ही बाई, मला वाटलं काय
मग आम्हाला आम्हाला किती म्हणत काय?
म्हणजे 2 मिनिट
अरे
बदलायचंय, मला वेगळं काहीतरी वाटलं हो.
वहिनी, वहिनी काय वाटलं तुम्हाला? नाही आता सांगा तुम्ही काय वाटलं ते.
नाही
सांग तुझ्या पोटात काय काढू, सांग सांग.
नाही नाही आता सांगा सांगा.
आता हा विषय मी बोलू शकत नाही, जाऊ द्या, मी बोलू शकत नाही.
हा
तुम्ही स्पष्ट का बोलले नाही?
वहिनी आम्ही वर्ग मित्र आहे, आम्ही वह्या चेंज करायचो, पुस्तकं चेंज करायचो, आमच्या बॅटी चेंज करायचो.
हा मग आम्ही गाडी चेंज केलं ना,
म्हणून गाड्या पण चेंज करायला लागले का?
हा
महिनाभर तिची मला वापरायची, माहिती त्याला वापरायची त्याची.
आता तिची खराब झाली ना, माझा ओळखीचा जोडीदार आहे मेकॅनिक.
हा का?
हा
बर आता तुम्ही आहे ना तुमची गाडी यांना द्या, आमची गाडी घेऊन जा. मी चालले कामाला, माझ्या घरातले
ओ
चाट होय, चा उठोय
काम.
वहिनी ते म्हणजे वहिनी तू काय झालं वहिनी इकडे याव, तुम्ही लय गुलक्या टाकू राहिले मानले की सांगा भानगड काय तुमच्या डोक्यात काय आलं होतं पहिले सांगा. आता मोकळं करून जा, मोकळं मोकळं करून जा.
डोक्यात काय आलं होतं तुमच्या? डोक्यात काय आलं होतं?
पुढे या पुढे या.
तेच ना म्हणलं तिची मी वापरतो, माहिती तू वापर का, काय बिघडलं?
हा हा
अहो मग तुम्ही गाडी म्हणायचं ना, त्या बाबाला पण मी बोलतो काही बोलून बसली.
मग तू जर ऐकूनच गेला तर यांनी तुझी सारखी बडबड
हा तुम्ही
अहो पण वय
चालली.
नीट गाडी बोलायचं.
आमचं गाडी क्लिअर झालं, पण तुझ्या डोक्यात काय आलं ते सांग.
हा तुम्ही पण आल्यावर गुदगुल्या होता, असं होतं तसं
नाही नाही
हा या बा ना, या बा ना, असं गाडी आहे पा, तुम्ही हात लावून पहा ना, हात
होतं तुम्ही. हा अहो
नाही तिची
लावून पहा ना.
मग असं तुम्ही पण
कोरी तिची,
हा हा
बोलले.
ए तिची कोरी आपली
हा
मग
आपली फार जुनी झाली ना.
तुम्ही असं बोलायला पाहिजे ना का माझी गाडी एकदम छान आहे
मग त्याला म्हणलं तू एक महिना माझ्याकडे त्याची चकाचक करून टाकू तुम्ही.
चकाच.
तो तो काय म्हणला मायले बारी म्हणलं ते मला वापरायला, मग काय बिघडलं?
हा हा म्हणलं तोपर्यंत वापरतो माझी.
पण तुमचा दोघांचा विषय नीट मला सांगायचा ना, मी तुम्हाला बोलले नसते आणि यांना बोलले नसते.
मग आमच्या कुठे चुकीचा होता.
आयला अजून वहिनी काय वहिनी तुम्हाला काय समजू राहिलं मला काय कळत.
हा अहो पण तुम्ही गाडी बोलायचं गाडी.
जाऊ चला चहा ठेवा, यायला काय डोकं खायचं काम नाही.
चला द्यायचं सोडून झाला बो येडं घ्यावा भाऊ तुला बाबा जे मामाना मागाळ्यामध्ये लोड ना अटकून त्याला काय येत नाही.
हा चला. हा हा
आता असं म्हणाल तर चहा पाजणार नाही. हा शांत बसा एकदम, तरच चहा भेटल.
बरं चला.
बरं बरं ठेवू चहा पटकन. आणि.